आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
अरे बापरे बाप, पाणी लय आहे का तिकडे? हा शिवलाल विचार, कंदील बुडा चालला का विचार, कंदील आवाज विचार बरं, पाणी गिनी आहे का तिकडे लय? अले बापले, हे लेकाचे शनिवानाचे भेटलेच काय? अले बापाले बापाले बापाले, बाबा दिसून नाही राहिलं का? अबाय गलजून राहिलं लोक. एवढं म्हणतं पाणी चालू आहे आणि पाणी लय आहे का म्हणता, पाय ना फुलं मॅटाले होत होणार बापा बापा झाला खाली उभे खाली लावून राहिले. मीच तर निघालो आहे एवढ्या मोठ्या ह्याच्यातून, राहत नाही चालून राहिलो होता ना. हा पाणी नाही तर दिसून नाही राहिलं का एवढं म्हणतो अबाय? अरे बा- पाणी लय आहे म्हणते का पुढं? हा इकडे मागं काहीच नाही का? इथून इथून पा- चल बा वापस चल, स्टँडवर चल, स्टँडवर थांबू आपण. हा श- मग उघडल्यावर जाऊ राजे शिवलाल, एक तर होलकं भरलं भरलं राजे ह्याच पाण्यानं. चल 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 बाबा चल.
हो राजा, मी तोच विचार करू राहिलो. हा तर चल वापस चल बाबा, कुठं का- काय करतो भिजले चमकून राहिले पाणी चांगलं जे सब चालू आहे. हे काय आहे, गहू का सगळं पाणी उडालं बसरा बरसातचं. आता पाय बरं मागं काहीच नव्हतं इष्टानावर, इकडे पाय लहान जे सब चालू आहे. चल बाबा पाहू जरा जरा भऱ्याने ओलं झालं तर अजून कपडे फपडे ओले होईना अजून घरी कुठच्या नावाता. चला वापस.
अले बाबा जाऊ दे ना कुठं, ह्या मॅटाच्या मागा लागून लागलो मी. है हैला बैल हैला हे हे चल चला बाबा लवकर लवकर घर जवळ गेला. काही सांगता येते काय हे बलसाचं पाणी भिजल्या चमकून राहिलं, काही झालं माल पडलं तर मग अजून काय झालं माय मला तिथं लग्न पाहत आहे मले. हो, है, है. बापा अरे एवढ्या लगभग काय लिहून राहिले धावत, काय झालं म्हटलं? हा काय एवढे धावत धावपळ करत येऊन राहिले, बीपी गिपी वाढन ना.
अरे धावत मी राज मी असं म्हणून आलो, आपल्या पयाटी पेरायचे या वावरात म्हटलं जास्त धोत करू नको बी दडपण. मी त्याच्यासाठी धावत तुला फोन लावला तर फोनही नाही उचलून आला, तुला मोबाईल लावून आलो मी फोन तर. हा जास्त धोत नको होऊ देऊ म्हटलं, वरवरच वरवरच वाई घे म्हटलं. पाय आहे ना, मग मी तुला म्हटलं होतं ना जाबरू, मी तुला तेच म्हणू का जास्त धोत नको करू, जास्त खोलवाई नको घेऊ. काही सांगता येतं सरपंचाचा घडीचा घंटाळा आहे, घरीच कोणा सांगलं तूर पेरतो कधी म्हणते हरभरा पेरतो, कधी म्हणते मूंग पेरतो, कधी म्हणते आता पयाटी पेरतो, कायच करावं यायचं समजत नाही.
आता मले निरा विचारतच पाडताना काय मले आता काल तर तुम्ही म्हणा का अं, सरपंच काय पाणी नाही आलं तर गड्या राहू देऊ आपण, काय चांगलं काय राहू देऊ हरभरा पेरू. आता म्हणता का पयाटी पेरा लागते, काय काय होय तुमचं आता हे? हा सो, आता माया काय सांग पाटला काय करून उपड पराठीन पेर गहू, तुम्ही जसं म्हणाल तसं.
अरे बा माया सायाचा फोन आला मले, म्हणे म- मले म्हणे बापू म्हणे पाणी चांगलं आहे म्हणे यंदा कापसाले भाव भटन म्हणे, तर पयाटी पेरा म्हणे. हा म्हणून म्या बियाणे देतो म्हणे, तो बियाणं कोणतं आहे म्हणजे याचं नवं व्हेरायटी. म्हणून म्या म्हटलं का चला बा आता वक्तात काय करावं आहे आपल्याजवळ वावर तर पेरून टाका आता पयाटी. म्हणून म्हटलं आता पयाटी पेरायची आहे, आता पळीच मोडलं नाही ना बरं, जरासं वरवरच घ्या, जास्त काही खोल घेऊ नको.
आता तुम्ही का तुमच्या डोक्यानं काहीच नाही करत का म्हटलं? काय करा बा आता, काय सायानं सांगलं साया तर यंदा जास्त दोन साल झाले हो तुमचं सायाचं कास्तकारी करू राहिला बा. तुम्हाला तर म्हटलं पण चाळीस एक वर्ष झाले असेल कास्तकारी करू राहिला तरी तुम्ही काय आता बोलला. बरं सांगा आता काय करू तर. हा मग म्हणा अजून हे पर ते पर हितभर भाऊ खोल घेऊ का हातभर घेऊ का काय बोटभर घेऊ सांगा.
ते ते जाऊ दे, हे जरा अबाय आलं थेंब थेंबही लागून राहिले तिकडे गाव तिकडे चांगलं पडायला माथ्यावर चांगलं पाणी पडलं म्हणते. चल जाऊ दे, जप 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 काही सांगता येते का? रात रात भरात पाणी आलं तर अजून राजा उद्या टोप सराया पाळणं होऊन जाते गचकन. म्हणून म्हटलं झुई जप चलते पाणी हे पा थेंब थेंब शितोळा येऊनच राहिला, शितोळा चालू झाला, चलते जप जप आता.
भात उरको तुम्ही, तुम्ही काय काळजी करता त्याची. हा वा साईड न वा भात झप्प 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 असं सांग ना मले. आता का पवाडणीच लावतो मी ट्रॅक्टर. पहिले म्हणता चांगलं गैर घेजो गड्या पाणी पेलं पाहिजे वावर, आणि आता म्हणता वर ते वर ते तर वर ते हे डिपो आता वर उचलली. आणि तुम्ही आता जेटा बघ बरोबर पीठ धरून ठेवता. हा आता बिलकुल टापमध्ये चालले तर झप्प झप्प झप्प. ट्रॅक्टर लहानच आहे, काही मोठा नाही आहे, काही फसत नाही आहे. झप निक काढून घेऊ.
अबे जगा केवळ का अंग भलतं खाटून राहिलो मग अंग खाटून राहिलं का? तर लवकर घरी अंग धुवले का खटान पूर्ण अंग खाटून राहिलं बे. सल्फेट फेकतो ना बाबू, सल्फेट फेक ना काय म्हणते. हा तुला रट्टे गट्टे नव्हते, आम्हाला रट्टे गट्टे. काय आम्ही ह्या समाज मी तर डोबऱ्यात लोयाचा विचार करू आलो. थांब जरा, काय होय ते रल्लर इकडे येऊन आला का बेटे? का बे बोल्या रल्लर घेऊन आला का इकडे? हा काय गड्डे गड्डे दाबते वाटते का ते? हा काहीतरी कामासाठी आला का त्याच्या? हा असं वाटवाल ते जाऊ दे ना, आहेत ते मग चल अंग मांग धुवून येऊ ना, मग येऊ जरा भाकर माकर खाऊ, अंगी धुवून घेऊ. हा त्याला का मारतील पैसे मागा मागायला झाला का जगन पाच वाजता देत नाही हा चुकवाय म्हटलं तो. एक कप त्यानं बाबू चाट दिली का देतेच देते तो चाट. हा म्हणून म्हटलं पाच वाजता बिलकुल हजर राहू त्याच्या घरी पैसे मागायचा. हम्म पैसे नाही पाच वाजता म्हणजे पाच वाजताच पैसे घेऊन म्हटलं जगन रात म्हणते म्हटलं सोडून आलो त्याला पैसे आहे ते काम आहे नाही पुस्तक घ्या लागते, वया घ्या लागते आम्हाला बाबू, काम नाही काय. हा मग जरसं घ्या लागते, हा जरसं तरीच भेटते मग ते वापस वया घ्या पेना घेणं कांद्या दप्तराने घ्या लागत काय म्हणा. मग सांगता नाही का त्याला? हा संध्याकाळ संध्याकाळची वाटच नाही भाऊ, पाच वाजता चाललं त्याच्या घरी आपण पैसे आले. अबे मल्ले दिन बेटो मग माया पैसे मागवले का मल्ले पाहिजे खलटा पाण्याले देखो पहिले चालले का भलता अंग काढून राहिले का हाटे भलते डुकून राहिले का हे बा फोडा आले माझ्या हाताले. बाबा काऊन नाही दिन फुकटा झाले का कामा केला बाबू? तुला काय येत नव्हतं, तुला काय सांगते तुला का भलता येत नाही, लय नाजूक आहे का तू बे बाबा, लय नाजूक आहे हटलं का तुला का बातच फोडा येते नाही येते काय येतं बे तू आमचा हिराच करता काम ना, आम्हीच करतो ना काम तुला नाही जमते, इसका काम उसने करना म्हटलं. मग आहे तर ज्यानं काम त्यानं साजे. हा चल जगन चाललं तू आता घरी चाललं राजा पटकन जाऊ दे ते ते बंद आहे ना बे, चाललं झालं ते रोलर चालू बंद बंद जाईन ते मग तिथपर्यंत आवाज येते ना, चालू झाल्यावर मजा येईन ते उभंच आहे किती वाळ करतो चालू ना चालू नाही फालू नाही बसला आपला. तुले भलता हरे के का रोलर आलं ट्रॅक्टर ट्रॅक्टर तर नाही येत आता, रोलर आले नाही आले त्याला भलता पायात बसतो.
हटले का काय बे तुम्ही मॅता झाले का मग? काय बे रोलर झाले, मोठे टरका झाले, अशा काय मोठ्या लक्झऱ्या गाड्या झाल्या. ह्या दिवाळी तसेच पाहायला भेटते आपल्याला. मग पाहत नाही तर मग हे ट्रॅक्टर ट्रॅक्टर त्या मोटरसायकल बंद झाल्या गावात, त्याच्या ना त्याच्या घरी सदा ना कधी त्या का त्याची काही नावाने राहिली आता. कोणा नवी आणली तर कोणाला काही नाव नावाला नाही देत आता. हे ना रोलर झाले तर जशाबे झाल्या, हे लय मोठे काय ते पॉकलॅन झाले, हे का बम दिसते मोठाले मोठाले. हम्म चल टाइम आला का? चालू चालू आला टाइम आहे मग येऊ ना, मग चालू झाला चल.
हो हो रे हो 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 हा काय म्हणतो डेनी, काय म्हणते बा, होऊन जमून आली बाई.
<sighs> वा वा, तुही काय पाहा लागते गड्या उदीम उखिंडा तुझ्या उदीम म्हणजे चोख राहते नाही काय? पण दिल्याचाही मस्त चोख आहे. हा आता जरासं का दिसून राहिलं गड्या तिकून जरासं झाकून आलं वाटते, पाणी येते राजा. हा उखिंडा पाणी येते का चांगलं दिसून राहिलं तिकडून. बापरे काय खीट झालं तिकडे तेव्हा बाहेर आहे, पाणी पडून आलं काय माहित तिकडे.
हो राजा तिकडे असं पाणी पडून आलं मागलं का गावाच्या साईडनं. हा हा येऊन आलं तिकडून पाणी चालूच आहे, चांगलं रमलं पण तिकडे. येऊ दे ना बाबा, येऊ दे ना राजा, काय होत पडलं तर चला पाणी मी नाही ना, नाही का कुकडे राजा पाणी पडून कुकडे पाणी नाही आहे सांग बरं. हा रातीत पडते सातीत पडून नाही राहिलं सांग आता कायच करावं काही समजून नाही राहिलं. अरे पडायला वावरावर काल तिकडे वायतून झालं नाही इकडे राजा काहीच नाही आपल्या इकडे माथ्यावर काही समजून नाही राहिलं. आता काय राजा आता कास्तकारीचं काम आपल्याला हे करावंच लागते, पाणी आहे पण तर वाया माराच लागते.
हं काय सांगता येते का? कधी ते वाट पाहते पाण्याची तर कधी आपण पाहतो. आपले काम आपण करा ही नसते. आता जास्त गडबड करण्यात काही मजा आहे का राजा? तू सांग बरं. हा एवढ्या मागा मोलाचं बिया आहे, बिया आहे राजा. लोक निरा जरासं का बाय दिसलं का निरा पेरण्याचीच धूम धरते, निरा पेरण्याचीच धूम धरते.
अरे ट्रॅक्टरवाले होय ना ते, ट्रॅक्टर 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 चाक नाही फसत का सांग बरं तू. मग त्याच्यानं कोळली तर अर्ध ओली तर अर्ध खोली तर काय कोळली तर असं जसं पेरणार आहे ते. मी तर नाही बा, मी तर यंदा माहीत येतच असते सर आपल्या जोडीनंच पेरतो मी नाही का. हा आपल्या सर ते झर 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 जे आहे पेरलं कसंही चालते, मग जमिनी नरम राहते ते ट्रॅक्टर बरसाची दबते ना राजा जमीन. मग काय लोकायला आता आपापलं मत आहे.
हं, आता कसं आहे ते घंट का मिनटो में होते. तू आता जोड्या कुठं कुठं मजूरन कुठं काय रे बा रे. ते ट्रॅक्टर आहे ना जमिना तरी चोख होऊन राहिल्या, मजूर कुठं आहे पुरते का कास्तकाराला मजुरीच्या हिशोबानं? बरं आहे ना ते ट्रॅक्टरानं होते कधी काय एखादा सात साधतही नाही. चलो ते झप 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 येतो जरासं मी ते कंदिलेच्या वावराची इकून पाहू पाहू. त्याच्या इकडे लय पाणी दिसून राहिलं त्याच्या बा वावरावर भलतं पाणी पडते.
नाही रे बा, तो नारळ गिरे फोडत असते ना जरा पाहिजे तो इकडचं तिकडचं बरं आहे जरासं करते तो. हो राजा दर दर चालते त्याच्या वावरात पाणी चांगलं राहते पण. हा
<laughs> कायच काय कायच काय नारळ फोडते शिरणी ते नाही वाटत, तो भरून जाते दोन तुकडे दे तिथं बसले असल्याला आणि मग निघाला आपला बस घरीच जाऊन खाते लेकाचा. सांगते देवाले वाट फोडलं म्हणते नारायण ह्याच देते तिकडे बकर बकर खाते. कायचा रे बा रे. जातो त्याच्या इकडे जरासं पाहतो काय म्हणते काय नाही तो तो.
अरे ते त्याच्या इकडे चालला का तू? एक काम करतो बरं, ते- त्याला म्हणा तूर आहे का म्हणा शिल्लक पाहिजे बरं, तूर चांगली त्याच्या मागच्या साली त्याची. हा हा जास्त नाही मला चारक पाहिला पाहिजे. विचारतो बरं त्याला, तूर आहे असं तसं सांगतो म्हणा मला.
हो हो बरं बरं ठीक आहे ना, विचार विचार सांगन मी त्याले. तुझ्या नाव सांगेन, उकिंडानं म्हटलं म्हणून तूर आहे काय तो.
हम्म, ये काम कब सीखूंगा मैं? मेरे को ये बखर बहती नहीं आता ना. देवदास काका के बाद जोड़ी रहती थी तो मैं बहता था. हाँ, जरा ये मेरे को सीखना पड़ता यार, जरा सा सीखना पड़ता. अब कैसा है कि देवदास काका के खेत में जोड़ी है, बोल के देखो क्या मैं ये देवलाल काका को. हाँ, सिखा देंगे तो सिखा देंगे. ओ, अरे मैं क्या हो रहा देवलाल काका, वो तुम जरा से का रोटी वोटी खा लो ना, मेरे को जरा सा तुम कैसा बहना पड़ता बोल दो, मैं बहला था जब तक के.
अरे नाही रे बा रे, होय बाबू जांगड गुत्ते तुझं काम नाही राजा, ते ते काम नाही ना, ते वकर होय ना, ते वकर का त्या हाकललाय का पहिले? हा तुझ्याजवळ थोडी फालतू जर राजा उसवून टाकशील, बैलाचा पाय मोडून टाकशील ना. आता एक पेरण्यापर्यंत टाईम. हा त्याच्यापेक्षा बाबा काही नाही, ते तुला जमत नाही राजा, तुला जमणार नाही, फालतूचा राजा काढून टाकशील पाव काम.
अरे हो ना, मैं क्या नहीं बोल रहा क्या, मेरे को जमता नहीं, थोड़ा सा मेरे को सिखा दो ना. ये बैल भी तो कौन से तुम्हारे? हाँ, इतने बड़े तिरम का तो बैल दिख नहीं रही भाई. सीख ले सीख लेता ना मैं. ये क्या है, एक बड़ा एक छोटा, हाँ? ये बैल बैल सकते मेरे को थोड़ा सा दे दो दे, सिखा दो ना यार हुनर कैसा मेरे भी काम में गिलता, रोजे रोज बन जाती मेरे देवलाल काका. देखो भाई, आप कैसा देव देवदास काका ने बोला मेरे को, जा बोले थोड़ा सा बहता होगा तो बैले बोले.
हम्म, ते राजा एका दमानं नाही शकत जमन तुले, मागं मागं मुळलं ना मुळलं ना फि फिरा लागते जरासं, एकदम कसं जमणार आहे तुला सांग बरं. तू एक काम कर, मला भाकर खाऊ दे, शिदो शिदोरी खाऊ दे, खोलू दे मला, खाऊ दे मला जराशी भाकर, आणि मग पाय एखादं मुळलं देईन तुले बाबा. तर देवदास कुठं? देवदास तिकडे झाडाखाली बसेल आहे का रे?
फिर क्या है तो सब बैठे वहाँ पर, सर- शांताराम भाऊ है, वो द- कंदील आबा है, वो सरपंच साहब है, देवदास काका है, सब बड़े बड़े लोगों की मीटिंग बैठी वहाँ पर वो झाड़ के नीचे. मैं भी बैठा था, मेरे को बोले जा बोले आप देवदास काका बोले जा बोले उधर वो बकर बकर बैठा होगा तो बैले बोले. मेरे को कुछ रखे नहीं उन्होंने, उनके बातें चालू है ना बड़े बड़े इंसानों के, मेरे को समझ में आ गया चलो भाई क्या बैठे इनकी बातों में है, जब भी मैं चले आ गया इधर.
बरोबर आहे ना, त्यासारखे कचरापट्टी ठेवून ते तुझ्यासमोर गोष्टी करतील काय? बरं थांब गड्या, चल तिकडे झाडाखाली चल आता, झांगड गुत्ते बैल जराशी आराम करते, दिन तुला एखादं मुळलं. थांब आता बस इकडे, चल झाडाखाली जर तिकडे आपण बसू जरा, भाकर गिकर तूही खाय जराशी.